Kolhapur गगनबावडा रस्त्यावर दोनवडे ते वाकरे दरम्यान तीव्र उतारावर आज अपघात झाला. भरधाव वेगानं निघालेल्या कारनं दुचाकीला जोरात धडक दिली. त्यामध्ये दुचाकीवरील पती पत्नी आणि चारचाकी गाडीमधील एक जण असे तिघे गंभीर जखमी झालेत. आज दुपारी तीनच्या सुमारास ही दुर्घटना घडली. Panhala तालुक्यातील पेंडाखळे इथले संग्राम दत्तात्रय पाटील आणि त्यांच्या पत्नी अश्विनी पाटील आज दुपारी दुचाकीवरून Kolhapur ला निघाले होते. तर Panhala तालुक्यातील पोहाळे इथले युवराज विष्णू पाटील हे आपली कार घेऊन पोहाळेमधून Kolhapur च्या दिशेने निघाले होते. युवराज पाटील यांच्या भरधाव कारनं दोनवडे इथल्या पेट्रोल पंपासमोर संग्राम पाटील यांच्या दुचाकीला धडक दिली. त्यानंतर युवराज पाटील यांचा ताबा सुटल्यानं कार रस्त्याच्या विरुद्ध बाजूला जाऊन एका दुकानाच्या भिंतीला धडकली. त्यामुळं कारच्या पुढील बाजूचा चक्काचूर झाला. या अपघातात कार चालक युवराज विष्णू पाटील गंभीर जखमी झाले. सुदैवानं गाडीतील एअरबॅग उघडल्यानं त्यांचा जीव वाचला, तर दुचाकीवरील संग्राम पाटील यांच्या पायाला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांच्या पत्नी अश्विनी पाटील यासुद्धा गंभीर जखमी झाल्या. या दाम्पत्याला आणि युवराज पाटील यांना तातडीनं उपचारासाठी cpr पाठवण्यात आलं. कारचा वेग इतका मोठा होता की सिमेंट कॉन्क्रीटच्या भिंतीला भगदाड पडलं, तर अपघात झाल्यानंतर एखादा स्फोट झाल्यासारखा मोठा आवाज झाला.